नमस्कार मित्रांनो, दहावीचा निकाल संदर्भात तारीख जाहीर. महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळ, पुणे. माध्यमिक शालांत प्रमाणपत्र इयत्ता दहावी परीक्षा मार्च दोन हजार चोवीस चा निकाल या तारखेला. मंडळामार्फत मार्च दोन हजार चोवीस मध्ये घेण्यात आलेल्या माध्यमिक शालांत प्रमाणपत्र इयत्ता दहावी परीक्षेचा निकाल मंडळाच्या विहित कार्यपद्धतीनुसार जाहीर करण्यात येत आहे. त्याचा तपशील पुढीलप्रमाणे आहे. महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाच्या पुणे, नागपूर, छत्रपती संभाजीनगर, मुंबई, कोल्हापूर, अमरावती, नाशिक, लातूर व कोकण या नऊ विभागीय मंडळांमार्फत मार्च दोन हजार चोवीस मध्ये घेण्यात आलेल्या माध्यमिक शालांत प्रमाणपत्र इयत्ता दहावी परीक्षेचा निकाल मंडळाच्या कार्यपद्धतीनुसार अधिकृत संकेतस्थळांवर सोमवार दिनांक सत्तावीस मे दोन हजार चोवीस रोजी दुपारी शून्य एक वाजता ऑनलाईन जाहीर करण्यात येत आहे. अधिकृत संकेतस्थळांचे पत्ते पुढीलप्रमाणे व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये उपलब्ध आहे. तिथे जाऊन आपण थेट निकाल पाहू शकतात. माध्यमिक शालांत प्रमाणपत्र दहावी मार्च दोन हजार चोवीस परीक्षेस प्रविष्ट झालेल्या सर्व विद्यार्थ्यांचे विषयनिहाय संपादित केलेले गुण उपरोक्त संकेतस्थळांवरून उपलब्ध होतील व सदर माहितीची प्रत प्रिंट आउट घेता येईल. अशाच नवनवीन माहितीकरिता चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.